नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनलवर. चला आता पाच सहा वाजलेत. असंच एक थोडंसं भारतऱ्याकडं काम आहे, ते पण एक हा तिकडे एक राऊंड मारते आणि तसंच भाजीपाला वगैरे, भाजीपाला नाही फळं वगैरे आणायला जाते.
तेवढं चक्कर मारून येऊ आपण तिकडून.
आज फळं वगैरे मच्छी आणायची आज.
हा, <laughs> कालच आता ब- भाजीपाला घेतलाय.
कोल काल भाजीपाला घेतला, आज फळं आणायचे. तर मग म्हटलं जाते, माझ्या हातानेच घेऊन येते.
हा,
मस्त. काय पापडवाले पापड खाता काय? आ कोणला मी काय खाते का तरी नाही बाबा, नाही खात पापड.
पापड घे ना, पापड खायचे तर. तो काय आला नाही ठेल्यावर तो.
<laughs> बनलेले पापड एका एकायला पापडत माहिती का?
इकायला येते ते ते नळ्या ती पोंगीन ती.
हम्म आपल्या गावाला लहानपणी खायचो आपण.
हा,
मी काय म्हणते तुम्हाला, ते ऑफिसला ते जिथे आपण हे ठेवलेलं पिंड तिथं टाळा मारायला ना, बस झालं.
त्याला टाळ्या मारली.
तिकडे नवीन टेबल घ्यावा लागेल, सगळंच घ्यावं लागलं. अजून एक खर्च आहे सगळं बनवायला.
हा,
ते हळूहळूच काम होते, काय करावं सगळं तर.
मग एवढं जोरात कसं काय काम होतं?
हा ना, सगळ्यांना चारही पाच सर आहेत सगळीकडे, एक नाही धडण बाराबर चिंध्या झाल्या
मग मग
सगळीकडे थोडं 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 थोडं.
सगळीकडे थोडं थोडं करतो.
हा ना, तर शिर्डीच्या जागेचं पण चाललंय बनवायचं, तिकडे पण बनवायचं, तिकडे पण बनवायचे, पण तिकडे चांगलंच बनवायचं.
अजून त्याला ते खिडक्या लावायचे राहिले त्या स्लायडिंगच्या.
म्हटलं चांगलंच बनवू का हो?
तिकडे टाइमच मिळाला जायला आता.
आता काय जायला टाइम भेटतोय आपल्याला? हम्म टाइमच नाही भेटत आता, आता नाही भेटत टाइम कुठं जायला.
जायला टाइमच मिळेना. कायच करावं आता.
आता काय तर तुम्हाला तरी भेटेन, पण मला नाही भेटणार.
हा हा ना, मग
मग तुम्हाला तरी भेटू शकतोय, पण मला तर कुठंच नाही टाइम.
तिकडे झाडाला पाणी टाकावं लागेल जाऊन.
कुठे तिकडे? हा तिकडे जायचंय ना आता, तिकडे जाऊ ना मस्त.
हा
तिकडं आता पहिले खीर इथं ऑफिसचं हे करावं लागेल, ऑफिसमध्ये खीर वगैरे, मग तिकडं हा, मग त्याच्यानंतर आपलं काय पूजा थोडी छोटी मोठीच करू आपण, भगवंताची मूर्ती वगैरे ठेवून छोटीशी पूजा तिकडं पण, कारण की एवढं तर मोठे नाही आपण करत आता, सगळीकडे रूमच असतात, काय करायचंय.
हा हा बस. मग
हा शिर्डीला बांधलं काय तिकडं मोठी करू का?
हा, तिकडं बांध तिकडं बांधल्यावर.
हा ना, तिकडे मस्त बांधू आम्ही शिर्डीला, डबलच बांधू चांगलं.
हा
म्हणजे महिनाभर आम्ही इकडे राहतो, महिनाभर तिकडे राहतो, मस्त एन्जॉय करू का आपला परिवार सगळे मिळून.
हा, मग सगळे असले तर बरं वाटतं.
हा ना, सगळीच्या जाती ना, कोमलची बॉबीची पण जमीन आहे ना, तर सगळ्याच मस्त मजा कर जाऊ इकडे राजाऊ, जसं हवामान आपल्याला आवडन तिथं, बरोबर का?
हा ना. हा,
कधी कोपरगावात, कोपरगावचं घर तर आम्ही भाड्याने दिलेलं आहे.
ते भाड्याने दिलं.
हा ना, किती दिवस ठेवायचं, दोन चार वर्ष ठेवलं होतं असंच आम्ही ना, चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष होते बाबा.
हा ना, मग त्याला काय घरा कोणी नसल्यावर हे होऊन जातंय पूर्ण.
खराब होतं ना ते.
हा ना, मग त्याच्यामुळं
बंद बंद आहे ना, जाळे जळमटे काही लागत.
हा माझ्या सासूला एक रूम असा दिला, म्हणजे तिकडून भाड्याने दिलं ना, एक रूम मधामध्ये हे करून माझ्या सासूबाईला दिला, म्हणजे तिथं हा संडास बाथरूम सगळं काही करून दिलं मी म्हटलं त्याच्यामध्ये.
हा, संडास बाथरूम काढले तिकडे.
मग त्या मस्त त्यांचं त्यांचं जेवण येतं तिकडनं, स माझ्या हा यांचे भाऊ वगैरे सगळे जेवण टाईम नाश्ता वगैरे सगळं असतं, पण त्या रिलॅक्स एका रूममध्ये त्यांना रिलॅक्स लागतं, पोरांची बडबड टीव्हीचा आवाज नाही लागत, मग.
भाऊ भाऊ देतात ना. चहा नाश्ता.
हा ना.
आवाज तर येतच नाही,
आवाज तर येतच नाही बघ माझं, ऐकूच येत नाही तर काय ते.
ऐकूच येत नाही बऱ्याच दिवसापासून ऐकायला लागेल का?
नाही ना, मशीन घेऊन दिलं तर पण मशीन लावित नाही म्हातारी.
हा ना, नाही लावत ना, का बरं?
नाही ना, तिला गुदगुले होते म्हणे. म्हातारीला गुदगुले होतात.
कानामध्ये खरं.
नको म्हणते बाबा मला गुदगुले होतात त्याने.
अरे देवा, काय करावा, लावायला पाहिजे. जाऊ काय, जेव्हा गेलो तेव्हा घाई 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 घाई, जेव्हा गेलो तेव्हा टायमाचं हे.
हा ना.
आत्ता जाऊ जाऊ थोडं राहावंच आता काही दिवस कसं करू.
हा ना. तर राह राहायलाच थांबतच नाही तुम्ही, निघत निघत इकडं.
हम्म आता कामच आहेत ना, काम नाही केले तर कसं होईल? राहायला आपलं हेच नाही ना जीवनामध्ये राहण्याची आपल्याला. थोडे काम होऊ द्या पहिले,
आता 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 राहायला पाहिजेत ना.
राहू ना. सगळं व्यवस्थित झालं तर सगळं व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही.
मग
हा म्हटलं सगळं व्यवस्थित आहे, डबा नाही आणला मी, असं आणलंय. ते म्हणतात मला आवाज आवडत नाही हा गाजराचा. मला बाबा बोलले काय घरीच खाऊन येत जाय ना, संगती कशाला आणते, कुर्र कुर्र आवाज येतोय, मला आवडत नाही.
मग
<laughs> मी म्हटलं मला भूक लागली, मग मी काय खात जाऊ? हम्म, तुम्ही काही खाता, मी काय खाऊ?
मी कसं काय खाईन?
हम्म.
मी अं, सकाळी जेवतो, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण केलं का संध्याकाळी डायरेक्ट.
सकाळी संध्याकाळचं हां, ते सकाळीच येतात का पाय?
हां. मग सकाळी कायचं काय?
हा ना, सकाळी काय नाही, व्यवस्थित आहे ना, पण आता सध्या तर चांगलं आहे ना.
हां मग
हां, सध्या तर
तेच म्हणतो मी, सकाळी नाश्ता केला का डायरेक्ट दुपारी जेवण, दुपारी जेवण झालं का डायरेक्ट संध्याकाळी जेवण, असं आहे ते.
हम्म. जेवणावाली बाई भेट ना हो कोणी. एक टायमाचं तरी लावलं तर चालेल, कारण की ना मला पण सगळीकडेच बघावं लागतं ना.
हा, एक टायमाची लावायला पाहिजे.
काय करा, दोन तीन बायकाला फोन केले.
सकाळी
हम्म.
सकाळी लावावं लागेल.
हो ना, जे आपल्याकडे पहिले यायची ती विश्वास होय, तिला म्हटलं येतं, ती म्हणे नाही माझ्याकडे थोडं कामत, हा असं तसं दुसरे म्हणजे काहीतरी. तर काय करू मी आता, कुठं शोधू? तुम्ही शोधा एखादी.
पाहतो मी असले तर बरोबर.
हा ना, एक टाइम तरी संध्याकाळचं मी कर जाईल, पण सकाळसाठी सकाळचं नाही होत ना मग माझं आवरणं, एक्सरसाइज करावं लागते, मशीनवरती चालावं लागतो मला.
हां. हां.
हां, त्याच्यावरती चालायला एक तास लागतो, पंधरा मिनिट वीस मिनटं तीस मिनटं त्याच्यावर चालते. परत एक्सरसाइज, मग बाकीचं किट्टूचं असतं, किट्टूला आंघोळ वगैरे सगळ्या काही.
मग आता कामं असेल तर वाटून घ्यायची.
हा ना, नाही ना, जेवणारी धुणं भांडेवाली आहे, लादी पोचावाली सकाळी जेवण करते सगळं, पण जेवणावाली दोन तीन महिने पाहिजेच आपल्याला, माहिती आहे का? असं तर काय करा बघा कोणी चांगले विश्वासू.
पाहतो मी असले तर एखादी.
नाही म्हणजे विश्वासाचं काय नाही, जेवण आवडलं पाहिजे ना आपल्याला.
मग आपली मराठीत पाहिजे ना कोणतरी.
हं मला जेवण आवडलं पाहिजे ना, असं नाही.
बरं, आपल्याला चमचमीत खायला लागतं, तेव्हा कोणाला येईन कधी तसं.
<laughs> पहिली मावशी बनवायची ना किती भारी, लय भारी जेवण बनवायच्या ताई, लय लय
हा ते भारी जेवण. पुरण पोळ्या, अं, भाज्या पण चांगली बनवायची.
लय भारी, शिकायतच नव्हते कधी.
ठेचा, हा भाकरी, चपाती.
आणि हसून मावशी जेवण बनवायच्या. मावशी जर ब्लॉग बघत असतील तर त्या बोलतील खरंच अशा हसून म्हणजे आल्या का आंबाडा बिंबाडा घालून मस्त फुलं गजरा गिजरा लावून हळद कुंकू, लय भारी वाटायचं.
मग
सकाळी सकाळी तो दरवाजा उघडायला पण बरं वाटायचं.
मग
हा हळद कुंकू गजरा येणीला मस्त आंघोळ पा पूजा पाठ करून यायच्या मावशी.
सकाळी पहाटे उठतात ते.
हम्म आणि लगेच आल्या का हसतच चेहरा, जेव्हा तेव्हा हसतच चेहरा मावशीचा.
मग
आता पण फोन करतात ना मला, बोलत असतात काय चाललं कसं चाल, मग काय कामालाच येतील का आल्या आल्या?
येणार होते ना ते? नाही येणार होते इकडे असं.
येणार.
आले तर मग ये- येऊ आपण.
मी म्हटलं भेटायला या, त्यांना म्हणतात भेटायला या.
येते येते म्हणे भाऊ.
हम्म आता मस्त मग छान होते, मामाच्या हाताने बनवते फिश.
कधी? उद्या?
आता आज आई आज नाही, आज नाही.
आज गुरुवार आहे.
हां
आज नाही, आज व्हेज खायचं.
हम्म मग व्हेज काय बनवतो मला हाताने माझ्या?
प- काही बनवत पनीर बिनीर.
पनीर तिला विचारते, तिला आवडते का पनीर त्या मायराला.
तिला जे आवडेल ते कर.
हम्म
तिला जे आवडेल ते कर.
हा ना, मला वाटलं फिश मस्त आणून बनवून.
आज गुरुवार आहे.
मला वारं माहीत नाही.
उद्या उद्या मिळेल. वांगे आणू का? म- याचं भरलेलं वांग करते का?
हां
वांगे आणतो मग. वांगे काल नव्हते मार्केटला.
काटेळे आणा मस्त.
काट्याचे.
मी खातच नाही पण रात्रीचं जेवण नाही खात, तुम्हाला बनवून देते मस्त.
बरं तसं कर मग.
हम्म मी कुठं खाते तुम्ही सांग ना. हम्म
हां
मी खात नाही हे तुम्हाला माहित आहे ना.
आता माझ्या लक्षात नाही राहतो आलं.
आई कसं काय हो, तुम्ही लवकरच झोपता तो, जेवण तुम्हाला देते आणि मी बसते.
मग लवकर तर आम्ही दिवसभर सकाळी उठतो मी.
हा तुमचं कसं जेवणाचं पण लक्षात राहत नाही म्हणल्यावर चांगलंच हो.
सकाळी उठून सहाला उठतो. सहाला उठतो मी.
सहाला उठतोय, सहाला उठत जाऊ नका ना, पोरगं उठला सहालाच.
मग सहाला उठतो भाऊ.
आमचा किट्ट दादाला स्वप्न पडला.
हा मला पण स्वप्न पडलं होतं.
हम्म तुम्हाला पण अय्या
किट्टे हरवलं म्हणून. हा ना. आणि ते सगळे संघच पण आपण.
स्वप्न. हा का बा, माझ्या बाळाला हरवलं नको बाई, मला लई टेन्शन होतं.
नाही हरवलं म्हणजे कसं, त्या त्याला सोडलं तिकडं असं कुठंतरी.
हं, हं,
हा बॉबी, क- कोमल, प्रीतम, अं, बबली, तू, विशाल, मायरा हे सगळेजण होते.
हं,
पण मी सायकल घेऊन आलो जसं काय. सायकल किटूला आणलं आणि ते सोडलं आणि अजून काहीतरी राहिलं होतं.
हं, हं.
असं डोंगर होता एक डोंगर.
अच्छा.
त्या डोंगराजवळ किटून खाली उतरला आणि कुठं पळाला काय माहिती.
माझं बा माझं रात्री बाबा उठलो जोरात ओरडलं, मग आई मला स्वप्न पडलं, म्हणलं कसं रे बाबा स्पायडरमॅनचं.
हा तर ते पायडर पाहिलं दिवसभर.
चला आता जाऊ मग, काय भाजीला आता काय हे नाही, फळं फळं फुट आणू.
चला आता काहीतरी आणू चल.
ऑफिस उघडलंय बघा, एवढे फळं वगैरे सगळं प्रसाद आहे, ते घ्या ना तुम्ही. आपल्याला बोर नाही, ॲप्पल घ्या, ॲप्पल चांगलेवाले वाटायला.
हे दोन तीन दोन. हे मोठे येऊ का?
एवढा मोठा कशाला, चांगला आला बघा.
हे
येऊ नाही म्हणतात. आता पटकनच ऑफिसचं आता आपल्याला काय झालं माहितीये का, आपण एवढ्या दिवस आपण पिंड ठेवलेली ना म्हणून हे नाही केलं. आता पटकन आम्ही ऑफिसचं काम चालू करू.
हा
हे सगळं आपण सदैव वाटून टाकायचं आता हो.
हा ना, वाटून टाकायचं ते तर ठेवलं.
हा पटकन पोटात गेला असता बुंद्या लागतील पा बरं, एवढी बुंदी फळं किती नाद झाला.
पण ते आता मन
हा असं कापलं असतं सगळ्याला कट करून दिलं असतं तुम्ही थोडं पाहायचं लक्ष.
मग हा, ते कापून ते मंदिरात ठेवतील ती, मंदिरात ठेवून तिथं वाटतील ते.
हा मंदिरात ठेवायचं असतं.
हा तिथं कट करून ना हे परत वाटून देतील.
हा तिथंच हे करून कट करून धुवून चुवून. हा ना धुवून चुवून सगळं वाटून घ्या.
हा
इथं काय बोल बाबाला
किसका बापा का सुनेंगे गाना,
स्विमिंगला जायचं ना आपल्याला, आपल्या दोघाला जायचंय.
काय द्यायचंय, कुठे जायचंय,
किसका पापा का सुनेंगे गाना.
हा मग इकडे चल.
कुठे जायचंय तुम्हाला दोघाला?
हा आम्ही याला दोघाला स्विमिंगला जायचं, स्विमिंग.
स्विमिंगला चाललात?
हा
अब बाबा बिना टपके लहान पोरं डुबते.
कधी चाललात?
हा नाही नाही, तुला ते बदक आणलेलं आहे ना तुला, ते ब
अच्छा
अरे बाबा
ते बदक मध्ये ठेवलेलं आहे, तो पाहिलं का नाही?
हा
हा हा
आपण कुठून आणलं ते?
बे गोयला
हा पाहिलं का त्याचे ते अजून गोव्याहून आणलेलं आहे ते बदक, ते मोठं मोठं बदक एवढं मोठं,
गोव्यावरून आणलेलं आहे. चालेल चालेल. अच्छा
चायनीज कप कुठे माही
तर त्यात बसतो तो.
आणि कोकोचं?
कोको तर लहान आहे.
अच्छा
कोको लहान आहे खरं.
हा लहान आहे ते झालं.
बाबा या
कोकोचं लहान.
हा सगळे बरे ना.
असे केवढे आहे?
दोघांसाठी चिकन बनवते, मायराने खिचडी बनवली आणि माझ्यासाठी सलाड बनवते.
हा सलाड बनवलं का? अरे वा,
बनवायचं आहे अजून सलाड बनवला का बनवायचंय.
म्हटलं बनवलं का नाही. बरोबर.
चला दही पण नाही करायचे.
आता याला ना किंडल जेवण आणलं तर त्यातलं हे काढून दे म्हणे मला. हे बाय
हम्म हम्म चला हे बघा अमल अमल दूध बरोबर.
हो
कोका कोकण सारखं करतो ना तू.
ओ अमल दूध कोणीच नाही हे करायचं. मला रात्री कोमलला फोन केला, मला म्हणे अमूलचं दूध मम्मी वापरू नको. आपण तर दूध किट्टू खातोय ना आपला कधी कधी अमूलचं पितोय ना बिचारा.
हा हा
दादा दादा नको अमूलचं दूध. आता मी गावठी
चा
किट्टू इकडे चल,
पहिले गाईचं
चा चा
किट्टू इकडे, किट्टू
बरोबर. पहिल्यांदा आम्ही गावठी लावलेलंच होतं,
ए किट्टू
चा
हा चल चल.
म्हटलं गावठीच लावलेलं होतं आम्ही पहिल्यांदा. दादा नको फ्रीजमध्ये हात नाही घालू प्लीज प्लीज दादा दादा दादा. पहिल्यांदा आम्ही फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये पाहिलं गावठीच लावलेलं होता किट्टूला.
अरे हम्म.
जास्तच फायदा घेतोय
पुन्हा पुन्हा पुन्हा
त्याच्यामुळं
हा हा
पुन्हा
गाईचं लावलेलं आहे. आता मी ना याच्यात दही तिला बनवते, लय भारी दही बनवते.
देतो.
अर्धी दोघांची अर्धी अर्धीच टाकायचं मग दोघापुरतं बनवायचं ना.
हा हा दोघांना काय बघा मी एवढ्या दुधाचं ना इतकं भारी एक ग्लास किट्टूला फक्त इथं मारायची पित नाही.
चा चा.
आणि मी इतकं भारी दही बनवते, उद्या खापाची खापाई होतील बघ उद्या.
हा
हा उद्या फक्त दही बघ माझ्यावाला सकाळी सकाळी.
आणि थोडंसं चहाला ठेव.
आणि एक क्लिप गिराच्यात दही बनल्यावर.
ऐक ना ऐक ना, थोडं दही ठेव, आपलं दूध ठेव, सकाळी चहा बनवायला.
हा आता मी लगेच बनवणार दही. हा
मी चहा बनवून पिऊन जातो ना मग.
तुम्हाला ठेवते ना, असं नाही ना.
हा तो एक ग्लास ठेवते किट्टूला, आणि दीड दीड लिटर आणलं ते दूध.
हा हा नाही वय एक एक ग्लास. हा ना मग तुम्हाला ठेवते ना चहाला, तुम्हाला दोघाला चहाला एक शिट्टी होऊ देऊ.
मग तेच म्हणतो.
हे पप्पाला आहे, विशालला आणि पप्पाला.
हा, दोघायला आम्हाला.
बाकी हा, बाकी मायराला खिचडी आणि माझं तर डाएट आहे, माझं डाएट.
हा, आणि तुला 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 डाएट आहे, तुला काकडी ते कुठे
काकडी वगैरे मी कर करीन. तू पहिला तुमचं हो द्या, माझं नका हो द्या तुमचं.
करून देऊ का तुला?
मला बोलला तेवढंच लय आनंद आहे माहिती आहे.
अगं नाही ना, तुला देतो करून.
मग बोलला तेवढंच आनंद आहे हो, असं काही नाही माहिती आहे का. नाही बनवून दिलं तर काय नाही.
अगं मला सगळं समजतं ग, असं काय
हा ना, मग तवा द्या, त्याच्यातून समजतं इथं. हा, याच्यामध्ये मी टाकणार आहे दुधी मस्त, थोडासा वाटाणा पण टाकणार आहे, दुधी पण टाकणार आहे. थांबा तुम्हाला दाखवते वाटाणा पण.
होतं ना मग.
तुम्ही होता मी जास्तच होते पण मग अशी विषय तुम्हाला बोलत होता. आता मी आले नुसतं तोंड हातपाय धुतलेत पा, तोंड हातपाय धुतले.
हा,
हां, पप्पाला चिकन खायचंय, पप्पाला द्यावंच लागेल बनवून. हां, विशालचं काय नाही, विशालला काही चालतंय, भाजीपाला चालतं, डाळ भात चालतंय, पण पप्पाला चिकन लागतंय. असं पप्पाला चिकन लागतंय. पप्पा दिवसभर काम असतात ना करतात.
आता काम असं तर आज फ्रायडे बरं का, आज फ्रायडे ना, शुक्रवार, त्यामुळं मग खावं वाटतंय.
हा आणि चालतंय. हा हा हा, चिकन खायचं. हा ना, तर इतके हे त्यांना लागतंय थोडंसं. थोडेसे वाटाणे पण टाकते, थोडी दुधी पण टाकते बघ मस्त असे भुजून टाकायचं पहिले याच्यावरती फ्राय करायची वाटाण्याची दुधीची.
हा, आणि त्याच्यात काय टाकायचं अजून?
मग चिकनाला रशामध्ये टाकायचं.
मग ते याची रेसिपी दाखव ना लगेच.
मग तेच तर दाखवते ना, मग तेच तर दाखवते ना.
हा, आता यात काय काय टाकायचं सांग.
आता पहा ना मी काय काय टाकते ते.
पहा ना म्हणजे <laughs> तू टाक ना मग.
आ काय हो, काय मला हे करता बघा ना तुम्ही काय काय टाकता. मायराची खिचडी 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 काय करावा तिला आता, खाऊ द्या खिचडी, जे जाईल पोटात ते खाऊ द्यायचं, असं काय नाही.
हा, जे आवडेल ते खाऊ दे.
हम्म. तिला मी दही बनवते, लय भारी दही बनवते.
हा, जास्त आंबट नको बनवू, मीडियम बनव.
आया म्हणजे माझ्या हातात आहे का ते आंबट मीडियम दही त्याच्यात टाकणार मी, तापवणार दूध हे कर, माझ्या हातात कसं राहील, तापवणार आणि ठेवणार थोडंसं आपल्या
अगं आपल्या हातात असतं, आपल्या हातात असतं ते. दही किती टाकायचं, किती ग्रॅम टाकायचं ते असतं.
ते मला माहिती आहे, दोन चमच टाकायचं.
हा
हा, जास्त आंबट नाही बनत, लय भारी बनते.
हा, मग तसंच कर.
मग घरचंच दही तिला रोज आता, बाहेरचं दही नाही आता ते.
हा, दूध आणायचं आणि दूध तापवायचं आणि त्यात हे टाकायचं बस.
हा मग लय भारी दही बनवता येते. मी पहिल्यांदा बनवायची, पण आता काय कोणी खायला नाही काय नाही. पहिले पोरं आपल्याकडे यायचे सारखे, कोमल बबली.
हा
आता ती आता आली आणि खालच्या खालीच गेली. हा, खालच्या खालीच गेली.
हा, ती गेली खालच्या खाली.
मग आता काय कामच त्याचे त्याचे काम असतात, येत नाही तर.
आता बरोबर नाही का? बरोबर आहे ना.
मग सगळ्यांचे काम असते, आपण फोर्स कसं करावा, मग आपल्याला पण नाही जास्त फोर्स करता येत, बाई या लवकरच आणि काय आमच्या हे करा, त्यांचे त्यांचे काम असते तर हेच असतं ना.
आपण आपल्या कामात जातो तर त्यांना काम आहे ना. हा मग हा मग
मग काय तर त्यांच्या लवकर काय
तुला हा नवीन ड्रेस लय भारी दिसतोय बाय. बाप रे बा, Bigg Boss मध्ये झाली तू.
नवीन नाही तो लय दिवसाचा, बापरे लय दिवसाचा, लय दिवसाचा, लय दिवसाचा कोमल घेतला तिला घेतला होता, तिने मला दिला.
<laughs> नाही, Bigg Boss मध्ये. पण त्याच्यावर हे जेवण जेवण बनवताना ऍप्रेल घालायचं असतं.
अच्छा दे ग बाई मला कुठे तर
ऍप्रेल लावतं कधी? दे ग बाई मला, हे दे कुठे आहे?
दे ग बाई.
Bigg Boss मध्ये नापास तुझी बरं ध्यानात ठेव जरा.
हा का मायरा, ॲप्रल दे ग मला थोडस.
हा. कशाला?
आता हे बघ, नवीन आपलं हे कपडे जरा नवीन दिसू राहिले ना,
पप्पा म्हणते हा
तर त्याला अप्रेल पाहिजे का नाही बाई?
पाहिजे ना. कुठे ठेवले काय माहिती तिने, थांबा तिच्याकडे
कशाला आता?
मायरा
दे बाई. ते म्हणते नवीन द्यायलाच खराब करू नको आता.
मग बरोबर ना, नवीन ड्रेस आहे ना, खराब करायचा असतो का?
नाही दे घाल.
पण मला सांग बरं तू.
हा.
नवीन ड्रेस नाही ते लय दिवसाचा आहे. काय गे
नाही ड्रेस.
आता अप्रेल दोन दोन आणा,
नाही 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 खाल्लं तू ऍपल नाही खाल्लं.
का बरं दोन दोन का बरं?
नाही तर तीन आणा, तीन.
अरे बाहेर इकडे तुटलंय
अगं कधी तुमच्याकडून चुकलं समजा, ऐक ना.
मग एकच ऍपल आणले तू.
करणार बाबा.
याचे कलर एकच ऍपल आणले तू.
हा का? हा भारी आहे मग.
ते गळ्यात
अरे बाबा भाली नाही पेलू आणि दिसते पेलू.
झालं का भाकरी टाकायला मला?
अरे ते लय भारी ती.
एक टाकावं लागेल ना डबल.
एक बार झाली पापाला खिचडी खाते ना थोडस.
खिचडी सोबत चिकन कसं खाईन?
हा पाय बरं, आता किती भारी दिसते तू, जशी Bigg Boss मधली दिसू राहिली तू आता.
चिकन कसं खाईन खिचडी सोबत?
कोण भाऊ?
बरं का, ऐक ना, तू जशी Bigg Boss मध्ये दिसू राहिली आता जेवण बनवताना.
हा बरं मग असू दे त्याच्या मम्मीचं मला घालू दे ना.
नाही मम्मी घालते.
कोणाचा आहे, कोणाचा आहे ड्रेस तो?
रोज तुझी मम्मी स्वयंपाक करते, मग मम्मी हे करते, मग मी थोडस बनवते.
अरे एकदा मी मोठा झाला नाही तर तुला दुसरं घेऊन देईन दोघांना.
कोणाचा आहे?
ए ये सोड, हे का कचरामध्ये फेकून दे.
बापरे.
अरे बाप रे बाप.
दोघीला दुसरं घेऊन देणार
तर हे खटाला काय करते मी तर तर मम्मीला डायमंडचा अजून तुला सोन्याचा
बर.
दोघीला सोन्याचा आणि डायमंडचा ड्रेस कुठं?
त्यापेक्षा वस्तूच कर ना.
देत नाही हॉटेलचा ड्रेस.
अप्रूव्ह कशाला करतो आम्हाला सोन्याचं आणि चांदीचं?
हॉटेलचा ड्रेस. हा ना बाबा, हॉटेल आम्हाला
अरे
अरे हॉटेलचं म्हणजे हे जेवण बनवलं तुम्हाला, ऐकून घे.
अप्रूव्ह नको करू ना, सोन्याचं
हा
ए
चांदीचं काही वस्तू करून द्या.
हा हा हा
तो बरोबर बोलतो तुम्हाला, हे डायमंडचा आहे ना हा, तर ह्यो डायमंडचा तुला ह्यो केलाय, तुला मम्मीला करणार आहे तू आता परत,
हा हा का?
बरोबर ना?
माझ्या तू आता कशाला खाते ते पेरू?
त्याला देते का आपण?
जेवण नाही करणार? नको नको, नंतर जेवण झालं तरी खा.
त्याला नको देऊ.
ते बोल राहिलं ना, रडतोय ते परत.
अगं जेवण जेवण जाणार नाही ना ग.
टाकू द्या तो
बरं दे मग लय दिवसानंतर मी जेवण बनवते,
पेलू.
हा मग बरोबर ना,
माहिती आहे का? लय दिवसानंतर बनवते मी.
त्यासाठीच ॲप्रल घालायचं आणि मग जेवण बनवायचं, कपडे खराब होत नाही.
हा ना.
पण मी त्या दिवशी वाढायला गेलो होतो ना, हा तर तिथं सगळे कपडे ओढायला तिकडे काय, तिथं काय ॲप्रल आहे का काय?
हा हा
हा सगळे शर्ट कपडा खराब झाला माझा.
नाही ना काय. हा ना, सफेदवाला सफेदच घालून येतात ना तुम्ही.
हा ना. अगं मग आता हे बाय, देवाच्या याच्यात धु धुतलेला इस्त्री केलेला, पण जाऊ दे ना, झालं झाला,
हा काय नाही होत, खराब झाला भिंत, काय एवढं टेन्शन घ्यायचं? बरोबर ना?
टेन्शन तर घेतच नाही आपण. काय असं
घेत नाही तर माझ्यासारखं
टेन्शन देणे का लेणे का नाही.
दे रे का? ये बात तो सच है.
हा
द्यायचं मस्त आळसकून याच्यामधल्यामध्ये काय ते
कशामधले? Bigg Boss मध्ये, मग पिक्चर मधलं
नाही नाही बिग बॉस आपल्याला काय घेणे बिग बॉस. बिग बॉसचे काय ते आपल्याला हे ते काय आहे?
ते आपल्याला बोलव बोलवणार नाही.
आपल्याला काय गरज आहे त्यांच्याशी?
ते बोलवणार नाही आपल्याला.
कोणाला तुम्हाला बोलवतील ना लय कधीच बोलली मी त्यांना, येऊ शेटला मला खरात पप्पाला.
नाही, मला काऊन बोलवतील? कोणाला? हा तर मग मी गेलो असतो ना इतके दिवस. <chuckles> पण मग तुमची अडचण झाली असते ना का?
मग खरात पप्पाला कधीच काय
तुमची अडचण झाली असती.
आमची ना.
हा मग खरं आहे की नाही?
हा बाई लय आम्हाला अडचण झाली असं.
<laughs> इतकी अडचण झाली असते ना किट्टूला पाहायला, त्याला सांभाळायला लागत ना ग.
हा ना हो. मग किट्टूला पण जाऊ द्या, पण आम्हाला घरी लागतच ना तुम्ही.
मग हा
मग घर असं खाली खाली लागल, मग तुमची बडबड नसल्या आम्ही काय करायचं?
मग बडबड असली तरच चालतं ना.
मग बडबड पाहिजेच, बरोबर का?
हा आता बिग बॉसने बोलवलं तरच जाऊ आता,
हा हा नाहीतर
नाही तर काय जायचं उगाच.
अय्या जा ना, नाही बोललं तरी जा, काय टेन्शन घेत?
नाही बोललं तरी जायचं.
हा जायचं आपलं मस्त पैकी.
<coughs> बोलवलं तर जाऊ ना.
बोलवलं तर जाता, असं नाही जात.
हा तसं कसं जाता येईल?
बरं बरं तसं नका जाऊ, बरं जाऊ दे. हे तवा फ्राय आणि तुम्हाला आता परत रश्शावाला बनवते थोडंसं. बरं
हा किट्टू आला.
दादा
हा काय? अरे बाप रे, पेरू खातो का? का का आणि इथे चिक्कू ठेवलेले, हे चिक्कू खात नाही तू?
पेरू खातो बाई, तुम्हाला पण तेल कमी हा.
हे हे चिक्कू खात नाही तू?
मला नाही आवडत.
नाही आवडत? अरे गोड गोड असतात पेरू किट्टू.
चला तुम्हाला बनवते फटाफट. आता हे बघा मस्तपैकी याच्यामध्ये एवढे दुधी टाकणार. रेसिपी तुम्हाला दाखवते मी.
हा
मसाला काढलेला आहे सगळा. काल माय मायराने एकदाच काढून ठेवला होता, म्हटलं काल एकदाच काढून ठेवला होता मसाला.
हा ये बघ.
आलं कोथिंबीर खोबरं सगळं काय घेतलं होतं मी.
<coughs>
बोलली घाई घाईत काही पण भाजी बनवायची तर मग तडका देऊ शकतं माणूस.
हा मग
हा पण मसाला काढून ठेवते मग मी, काल तिनं काढून ठेवला होता. हे बघा रेसिपी घरचा मसाला. बस ना एवढं तिखट का टाकू? बस, तुम्ही लय तिखट खाऊ नका, लय तेल पण नका, लय तेल नका, लय तिखट नका.
तिखट जास्त खात नाही आपण, मीडियम मध्ये खातो. ज्याला आवडतं ते खात. घाम येऊस तर खातो माणूस, माहिती त्याला.
गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम
<coughs> मला ठसका लागला, पण तिखटच येतो. कांदा बिंदा टाकला का त्यात?
हा?
काय काय टाकलं त्यात सांग मला.
सगळं टाकलं, टमाटर कांदा शिजवताना चिकन सगळं.
हा असं.
त्याच्यानंतर आता दुधी थोडे वाटाणे. हे बघा मस्त रस्सा तुम्ही खाऊ शकता.
हा
हा आता बा एक भाकर आहे, थोडासा भात टाकायचा आहे तुम्हाला दोघाला.
हा.
आणि झालं बघा चमचमीत भाजी तुम्हाला. टाकते टाकते टाकते
हे बघ, भाजी चांगली झाली पण कोथिंबीर कापून टाक.
टाकते टाकते. तिला खिचडी केली कशी केली,
आणि त्याने ना टेस्ट लागते.
मस्त खिचडी केली मी.
हा, ही खिचडी केली का? हा, चांगली केली.
मायरा मग एक भाकर घे आपण खाली बसल्या बसल्या. मी शेकते, भाताची गरज नाही, तो भात वाया जाईल खिचडीतला.
मग
आता मस्त दही झालं तुम्हाला नक्की बघा. मी उद्याची क्लिप जॉईन करेन. आता मी दही ठेवते नाही, परत तुम्हाला मी हे करेन क्लिप असे दाखवेन दही कसं ठेवायचं म्हणून. दूध तापलं का मी तुम्हाला टाकून दे टाकून दे.
हा, बरोबर.
<coughs> आता मी मस्तपैकी याचा ड्रेस चेंज करते. आता एवढं पप्पाला आणि किटूला काढून ठेवले, पप्पाला चहाला लागते माहिती आहे का, त्याच्यामुळे उद्या परत चहा बाकीचं कोण नाही पित. आता हे थोडंसं हलकं गरमच ठेवायचं, हलकं गरम ठेवलं का तेव्हा त्याच्यामध्ये दही टाकायचं. आता आपण टाकून दिलं दही. आता एक चमच ना थोडं मिक्स करायचं सगळीकडे. हलकं गरममध्ये टाकायचं कधी पण, हलकं गरममध्ये टाकलंच तरच ते होतंय. आता आपण याला हलू द्यायचं नाही काय नाही, मस्तपैकी झाकून ठेवायचं. झाकून ठेवलं तर ते हे होईल व्यवस्थित. आता आता उद्या बघा दही.
अरे एवढा धुवा
हा राजा
हे बघ
कसं येतोय?
हा सोना
एवढा रात्री दुधाचं केवढं दही आहे.
एवढा धुवा आलाय, धुवा धुवा.
धुवा तिथं बाहेर बाळा पेटवलंय सगळं. हे बघ आता हे पाणी असं हे करायचं, इकडे पाय हे पाणी हे टाकून द्यायचं.
बापरे, खराब झालं पाणी.
हा आता हे मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं, दोन दिवसात तर लयच भारी होते तुला असं खायला. खापाची खापा होते.
यात लिंबू पिळावं लागते का आंबट होण्यासाठी जरशी?
नाही ग बाई, आ नाही नाही काहीच नाही. दही टाकलं ना थोडंसं.
हा, दही टाकेल.
हां आता थोड्या टायमाने खापाची खापाच होती पाहिजे.
पप्पा पप्पा पप्पा
हा राजा थांब. आता लय भारी झाले, पण ते थोड्या टायमाने पाय अशा खापाची खापा होतील लगे अशा हे राहायचे. हे बघ ती साई पण तशी ठेवते मी.
हम्म.
आता थोड्या टायमाने फ्रीजमध्ये ठेवते. हां म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं का परत एकदा हे करू आपण. हां आता थोड्या टायमाने पाय असं त्याला धक्का नाही लावायचा काय नाही, असं एकदम घट्ट होईल.
सकाळी पाहिलं ना मला मस्त झालं त्याच्यामध्ये.
हां लय मस्त. आता फ्रीजमध्ये लगेच ठेवायचं सकाळी, पण ते मी ठेवलं नाही. तर चला आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते.
नाही मम्मी मम्मी
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मम्मी बोल.
मम्मी इकडची खिडकी बंद करून टाक.
बरं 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 हां
कशाला?
खूप धुवा मध्ये येतोय.
बाय एवढं दही मस्त.
हम्म, मस्त आहे.
आता थोड्या टायमाने खापाची खापा झाल्या का मग परत एकदा.
हा.
हां.